आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, केळीसोबत काय खाल्ल्यास माणूस मरतो? ए दही, बी अंडी, सी दूध, डी चिकन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अंडी खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पॅरिस म्हणून कोणाला ओळखले जाते? A Gujarat, B Maharashtra, C Jaipur, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जयपूर. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या राष्ट्रीय मिठाईचे नाव काय आहे? A gulab jamun, B rasgulla, C jalebi, D barfi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जिलेबी. पुढचा प्रश्न आहे, शंभर वर्षे जगण्यासाठी रोज काय खाल्ले पाहिजे? ए दही, बी चिकन, सी गावरान तूप, डी अंडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गावरान तूप खाल्ले पाहिजे. पुढचा प्रश्न, उपाशीपोटी कोणते फळ खाल्ले तर माणूस मरतो? ए चिकू, बी आंबा, सी सीताफळ, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात चिंगम खाणे गुन्हा आहे? A Bangladesh, B Bharat, C Sri Lanka आणि डी सिंगापूर. जर उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी सिंगापूर या देशात चिंगम खाणे गुन्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात खराब नेता कोणता आहे? A Eknath Shinde, B Devendra Fadnavis, C Sharad Pawar, D Ajit Pawar. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नक्की तुमचे विचार मांडा आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ सर्वात जास्त ताकदवान असते? ए फणस, बी किवी, सी पेरू, डी गाजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किवी हे फळ सर्वात जास्त ताकदवान समजले जाते. मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.